सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तालुका घाडगेवाडी गावच्या डोंगर पायथ्याशी ढेबे वस्ती वसलेली आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली, पण ही ढेबे वस्ती अंधारातच होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक सोमनाथ अप्पा कुलकर्णी प्रकाश ज्योत आशाचे किरण घेऊन ढेबे वस्तीवर आले. सर्वप्रथम वस्तीची पाहणी केली, प्रश्न समजून घेतले, सेवा कार्य हाती घेतले. ज्ञानप्रबोधिनी संस्था पुणे यांनी सौर दिवे कुटुंबांना दिलेत. मुलांसाठी शैक्षणिक साहित्य देण्यात आले. येथील सामाजिक सेवा संस्थाचा सहभाग मिळवला. ढेबे वस्तीच्या मूलभूत समस्या लाईट, पाणी ही व्यवस्था उभी करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या कामी खंडाळा शिरवळ पंचक्रोशीतील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी श्रमदानातून लोकसहभागातून पाण्याची टाकी बांधली. डोंगर झरे उकरून पाणी वस्तीपर्यंत पोहोचले, घरापर्यंत नळ जोडले. पुढचा प्रश्न वीज जोडणी. या कामी श्री सोमनाथ अप्पा कुलकर्णी संघ स्वयंसेवक आनंदजी थोरात दौंड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते श्री पापाजी मोहन यांनी विशेष प्रयत्नातून केंद्र सरकारच्या या योजनेच्या शासकीय अधिकाऱ्यांचा योग्य पद्धतीने पाठपुरावा केला, परिश्रम घेतले. त्यानंतर ढेबे वस्तीपर्यंत इलेक्ट्रिसिटीची लाईट पोहोचवली. ही सर्व किमया आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या देशाप्रती असलेल्या समर्पक सेवेचे ज्वलंत उदाहरण आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रिक बोर्डचे MSCB Chandgude साहेब यांनी मोलाचे सहकार्य केले. कचरेवस्ती ढेबेवस्ती येथील ग्रामस्थ तरुण मंडळ यांनी या कार्यामध्ये साहित्य, वाहतूक, श्रमदान केले. वाई खंडाळा महाबळेश्वर आमदार मकरंदा आबा पाटील यांनी लागणारे कागदपत्रे शिफारस केली. घाडगेवाडी ग्रामपंचायत सरपंच हिरालाल घाडगे सदस्य यांचे ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. श्री बाळू ढेबे सर्व ग्रामस्थ ढेबे वस्ती घाडगेवाडी यांचे मोलाचे योगदान लाभले.
अलंकार क्षीरसागर शिरवळ. हा सर्व माझा विषय शिरवळ.
उत्तम बाळकृष्ण कदम खंडाळा.
आत्माराम नाना वेदांत.
वेदांत देशमाने शिरवळ.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या बरोबर जिल्हा प्रचारक शेखरजी पंडित आहेत. शेखरजी पंडितांनी या सगळ्याचा समारोप 2 मिनिटात.
अशा आपल्या बंधूंच्या प्रती आपुलकीचा भाव ठेवून आणि त्यांच्या या समस्यांवरती मात करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी आपण सगळे आपल्या व्यस्त वेळापत्रकातनं वेळ काढून आपण सगळे इथं आलोत, याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. सर्वप्रथम आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा अन्यान्य संघटना असतील, त्या सगळ्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचं हे काम हे आज आपण सगळ्यांनी मिळून पार पाडले.
आणि अशाच प्रकारचं काम असं आपण नेहमीच करत राहूयात. अशा प्रकारच्या कामांमुळं आपल्याला सुद्धा जरी शारीरिक थकवा आला असला तरी सुद्धा एक मानसिक ऊर्जा प्राप्त होत असती आणि या ऊर्जेच्या जोरावरती अजून पुढचं काम अजून जोमाने आपण करत असतो. तर अशा प्रकारची आपण जास्तीत जास्त कष्टाने जास्तीत जास्त ऊर्जा मिळवत राहूया आणि अशा प्रकारची कामं आपण चालू ठेवूया. आणि ज्या टाकीसाठीचं आत्ता आपण खालनं इथं 2 ब्रास वाळू वाहून इथपर्यंत आणली, त्या टाकीचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन या गावाची व्यवस्था व्हावी अशी मी खात्री बाळगतो आणि एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
इथले स्थानिक जे आहेत बाळासाहेब ढेबे हे आपल्या सगळ्यांचं दोन शब्दामध्ये आभार मानतील.
आता इथं जमलेले सर्व कार्यकर्ते आणि मूळ पाया आपले आप्पा, त्यांना बऱ्याच वेळा मी भेटलो गडगेवाडीला पालाण्याला. आप्पा तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा, काहीतरी योजना द्या. आप्पा मला म्हणायचे तुमची लोकसंख्या छोटी, आप्पा मला मान्य आहे, पण आम्हाला कुठल्याच सुविधा नाहीत. एक तर रस्ता नाही, पाणी नाही आणि लाईट सुद्धा नाही. जवळजवळ आपला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत आम्ही वंचित आहे. आप्पांना मी प्रत्येक वेळेस टोचन करायचो. आप्पा म्हणले ठीक आहे, भेट देऊ आपण. आता त्यांनी सुरुवात केल्यापासून आम्हाला सौर ऊर्जेचे दिवे दिले आणि बऱ्याचशा कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केली, पण त्यांच्या कुणाच्या लक्षात बसलं नाही की आप्पा म्हणजे काय आहे ते. ज्यावेळेस आता त्यांनी ह्या कामाला सगळी सुरुवात केली, इकडं पळापळ झाली, त्यावेळेस गावात थोडीशी खळबळ उडाली, नक्की काय चाललंय. तर आता आप्पांनी आता एवढ्या सर्वांच्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून जे काय केलं ते आता फक्त सुरुवात करून दिली. आप्पा जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तुम्हाला विनंती करतो की आम्हाला फक्त तुम्ही जरा दाखवला, पण त्याची पुढची पूर्तता तुम्ही टप्प्याने करू शकता, कारण आपल्याकडे विहिरीचं साधन आहे. मी म्हणत नाही की लगेच तुम्ही द्या म्हणून, आमच्या प्रयत्नातून अजून काही कार्यकर्त्यांच्या किंवा संस्थेच्या प्रयत्नातून करेल, तुम्ही कराल अशी माझी अपेक्षा आहे.
सगळ्यांचा आभार.
हा, एवढे बोलून मी सर्वांचे आभार मानतो आणि तुम्ही सर्वांनी सहभागातून हे श्रमदान केलं, एवढं बोलून मी इथं थांबतो.
संपादक मोहन बोरकर, खंडाळा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.